आज आपण अनारशाचं पीठ कसं करायचं ते बघतोय. मी 1 किलो तांदूळ 3 दिवस भिजवले आणि त्याचं 3 दिवस पाणी मी काढत होते. म्हणजे पहिल्या दिवशी भिजवलं, नंतर दुसऱ्या दिवशी काढलं, तिसऱ्या दिवशी काढलं. 3 दिवस भिजवल्यानंतर रात्री फक्त थोडं 1 तास 2 तास सुकवलं कपड्यावर एका स्वच्छ. मिक्सरच्या ह्यातून बारीक करून घेतलंय आणि ह्या चाळणीने चाळून घेतलं. म्हणजे आपल्याला एकदम बारीक पावडर पाहिजे. ते तुम्ही बघू शकता, हे अशी आपली तांदळाची पिठी तयार झालेली आहे. आता आपण ह्यात ह्या ग्लासाने आपण 3 ग्लास घेतलेले आहे. त्यासाठी आता गूळ किसून घेऊ. आपण हा गूळ असा किसून घेतलाय, 1 ग्लास मी मोजून घेतलाय आणि हा भरून ठेवते. आणि आपण तांदळाच्या पिठामध्ये आपण तो 1 ग्लास गूळ आधी मिक्स करून घेऊ. हे अर्धा ग्लास आपण बाजूला ठेवू. एकदम जर गूळ घातला तर जास्त होण्याची भीती असते, त्यामुळे आपण हळूहळू मिक्स करत अगदी लागेल असं आपण हळूहळू मिक्स करून घेऊ. कारण सगळ्यात महत्त्वाचं गुळाचं प्रमाण हे असतं. अनारशामध्ये कमी जास्त काही चालतं, पण गुळाचं प्रमाण मात्र व्यवस्थित व्हायला पाहिजे. मला अगदी लिंबा एवढा कमी वाटतोय गूळ, म्हणून मी हा अगदी एका लिंबा एवढा आहे. आपण पहिला एकच ग्लास घेतलेला आहे, आता हा एवढा घेतला आहे लिंबा एवढा, तो मिक्स करून घेऊ आणि हे प्रमाण योग्य वाटते. आता मस्त ह्याला एकजीव करून अनारशाचं पीठ असं तयार झालंय. आता ह्याला आपण मुरवत ठेवणार आहोत 1-2-3 दिवस आणि नंतर करणार आहोत.
मस्त असं आपलं पीठ तयार झालेलं दिसतंय. आता आपलं हे गुळाच्या अनारसाचं पीठ तयार झालंय. आपण ह्याला झाकून ठेवू आणि एक 2-3 दिवसानंतर मस्त मुरलेलं पीठ तयार होईल, त्यावेळेस आपण अनारसे करू. हे पीठ आपण असंही स्टोअर करून ठेवू शकतो किंवा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पॅक बंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवा. आता आपण हे पीठ तयार केलेलं आहे, पण त्याला तुम्ही मध्ये आधी उघडून बघू शकता. थोडंसं लक्ष ठेवून मध्ये आधी हलवून घ्या.